Digras शहरात प्रथमच स्वतंत्र सॅनिटरी वेअरचे भव्य दालन Sera Style Centre, National Sanitary Ware and C P Fitting. सर्व प्रकारचे सॅनिटरी व किचनचे साहित्य मिळण्याचे एकमेव ठिकाण. स्थळ श्री शिवाजी कॉम्प्लेक्स, रिलायन्स मॉल पॉइंटच्या खाली, नवीन bus station road, Digras. Proprietor Syed Rizwan Syed Shamun. संपर्क मोबाईल क्रमांक शहाण्णव झिरो चार अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras तालुक्यात पाच केंद्रावर सतराशे एकाहत्तर विद्यार्थी देत आहे बारावीची परीक्षा. आज दिनांक अकरा फेब्रुवारी पासून बारावीच्या परीक्षेला सुरुवात झाली आहे. दिग्रस तालुक्यातील पाच परीक्षा केंद्रावर सतराशे एकाहत्तर विद्यार्थी परीक्षा देत आहे. केंद्र क्रमांक सातशे पस्तीस बाबू कला नाभा वाणिज्य व बापा विज्ञान महाविद्यालय येथे तीनशे नव्वद विद्यार्थी, तर केंद्र क्रमांक सातशे छत्तीस मातोश्री भीमाबाई शिंदे कनिष्ठ महाविद्यालय दिग्रस येथे तीनशे ब्याण्णव विद्यार्थी, केंद्र क्रमांक सातशे अडतीस लालीबाई विजय एनटी कला विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय तिवरे येथे दोनशे अडुसष्ट विद्यार्थी, केंद्र क्रमांक सातशे एकोणचाळीस बळीराम राठोड विजय एनटी कला विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय रुई तलाव येथे तीनशे एकोणचाळीस, केंद्र क्रमांक सातशे चाळीस स्वर्गीय मोहन चव्हाण कला विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय वडगाव येथे तीनशे ब्याऐंशी विद्यार्थी बारावीची परीक्षा देत असल्याचे गट शिक्षण अधिकारी मुकेश कोंडावार यांनी सांगितले. केंद्र क्रमांक सातशे सातशे पस्तीसचे केंद्र प्रमुख म्हणून गजानन खंडारे, सातशे छत्तीसच्या केंद्र प्रमुख प्राचार्य अनिता नगराळे, सातशे अडतीसचे केंद्र प्रमुख साकिब खान, सातशे एकोणचाळीसचे केंद्र प्रमुख डी एच बदुकले, तर सातशे चाळीसचे केंद्र प्रमुख व्ही यू चव्हाण आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.